अवघ्या दीड महिन्यापूर्वी गावभाग पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षकपदी नियुक्ती झालेल्या प्रमोद शिंदे यांची तडकाफडकी बदली करण्यात आली आहे. याबाबत तातडीचा आदेश पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी काढला. शिंदे यांच्या जागी नियंत्रण कक्षातील पोलीस निरीक्षक दत्तात्रय देशमुख यांची नियुक्ती करण्यात आली आहे. देशमुख यांनी तातडीने प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद वायदंडे यांच्याकडून पदभार स्वीकारला आहे. गावभाग ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांची अचानकपणे बदली झाल्यानंतर प्रमोद शिंदे यांनी पोलीस निरीक्षक म्हणून कार्यभार स्वीकारला होता. गत आठवड्यात विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी हे तपासणीसाठी गावभाग पोलीस ठाण्यात आले होते. तपासणीच्या दुसऱ्याच दिवशी पोलीस निरीक्षक शिंदे यांची पोलीस अधीक्षक पंडित यांनी तडकाफडकी कोल्हापूर पोलीस नियंत्रण कक्षात रवानगी केली. तर गावभाग पोलीस ठाण्याचा तात्पुरता कार्यभार प्रभारी अधिकारी म्हणून शिवाजीनगर पोलीस ठाण्याकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद वायदंडे यांच्याकडे सोपवण्यात आला होता. तर गुरुवारी अचानकपणे पोलीस ठाण्यात नव्या प्रभारी अधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात आली आहे.